पाण्यावर अवलंबून असतं ना आमच्याकडे कोकणी लोक.
हम्म.
असं असं ना आता सांगितलं असं
तुम्हाला
आमच्या घरात असतात ते मोठ्या दिरांकडे.
आता झाला मी आता तुमका काय सांगू तुका मी.
हो काय? अच्छा अच्छा अच्छा, असं आहे काय? नमस्कार फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. तर मंडळी, आईला सोडायला मी गावाला आलेले आहे आणि इथे मी शेतकऱ्यांशी बोलले तर मला आता कळलं की पावसाळ्यामुळे खूपच नुकसान झालं आहे यावर्षी शेतकऱ्यांचं. तुम्हाला माहिती आहे की पावसाळ्याने पूर्ण तारतम्यच बिघडले पूर्ण, कारण पाऊस कधीही पडतो. तुम्हाला माहितीच आहे की मे महिन्यातच पाऊस पडला आणि मे महिन्यात पाऊस पडल्यामुळे यावर्षी लोकांची कोकमा झालीत नाही, लोकांनी साठा सुकवल्यानी नाही, आंब्याची साठा नाही, गरे सुकवल्यानी नाही, करवंद नाही, काय नाही, सगळ्यावर भुरी झाली असं लोकं म्हणतात. तर असं झालेलं आहे. आणि हे झालं मे महिन्याची गोष्ट. आणि काय झालं, मे महिन्यातच पाऊस पडल्यामुळे काही जणांनी मे महिन्यात पेरणी केली आणि मे महिन्यात पेरणी करून नंतर मग लावणी. आणि आता काही जणांनी जून महिन्यामध्ये करतात ना पेरणी, तर त्याप्रमाणे जून महिन्यामध्ये पेरणी केली. पण काय झालं, ज्यांनी मे महिन्यात पेरणी केली ना त्यांची म्हणजे बऱ्यापैकी ती दाढ उगवून त्यांची लावणी पण झाली. आणि ज्यांनी जून महिन्यामध्ये पेरणी केली त्यांचं काय झालेलं आहे माहिती आहे का, पूर्ण पाऊस जून महिन्यात इतका पडला की त्यामुळे पूर्ण त्यांची शेती कुजली म्हणजे हे. आणि काय काय ठिकाणी असं शेती उगवली, भात उगवलं, असं झालं आहे. पूर्वी कसं असायचं माहिती आहे, जुन्या लोकांनी म्हणून पाऊस पडायचा ना त्या सीझनला नाव दिलं होतं मिरग. मिरग म्हणजे सुरुवातीचं, मग त्या मिरगामध्ये ही गोष्ट करायची. आणि काहीतरी पक्ष्यांची वगैरे अशी नक्षत्राला नावं दिली होती आणि त्याप्रमाणे लोकं कामं करायची. पण आता काय झालं आहे, पाऊस कधीही पडल्यामुळे सगळं तारतम्य बिघडलं आहे आणि शेतीचं पूर्ण नुकसान झालं. तर काय होणार आहे, ज्यांनी मे महिन्यामध्ये शेती केली आहे तर त्यांची शेती म्हणजे ते कापणीसाठी ते आधी तयार होणार आहे शेत. आणि समजा त्यांनी शेती लावली आहे आणि मध्येच पाऊस, कधी कधी पाऊस असा जातो पण पूर्णपणे, मध्ये मध्ये पडतच नाही, त्या अशा वेळेला शेत सुकून जातं. पण ज्यांच्या विहिरीजवळ आहे ते विहिरी पंपाने लावू शकतात शे पाणी शेताला. पण जर शेती सडा शेती वगैरे असेल तर खूप प्रॉब्लेम होतो. आणि कधी कधी काय होतं की शेती पूर्ण वाढते आणि वाढल्यानंतर इतका पाऊस पडतो की पूर्ण शेती कुजून जाते किंवा ती खाली पडते, पूर्ण झोपवतं ते वादळ म्हणजे पाण्यामुळे आणि खूप नुकसान होतं. तर पाऊस जर वेळेच्या आधी किंवा नंतर असा जर पडला, अवकाळी पडला वगैरे तर खूप त्रास होतो, नुक नुकसान होतं प्रचंड. तर आई म्हणते की पेरणी ही कशी कधी करायची मिरगात. आता मिरग म्हणजे काय की जून महिन्याच्या सुरुवातीला मिरग, कारण त्यावेळेला पेरणी करतात. पण यावेळेला काय झालं, अगदी एक मेच्या नंतरच पाऊस पडायला सुरुवात झाली आणि त्यामुळे प्रचंड नुकसान झालं आहे. मला काही कळत नाही निसर्गाचं काय होणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, फणस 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 हे पूर्वी असं वटपौर्णिमेपर्यंत फणस उलगायचे म्हणजे संपायचे. आणि आता मी बघते झाडावर प्रचंड फणस आहेत आमचे, अजून पण फणस. आता जुलै जून महिना संपला, जुलै चालू आहे आणि आत्ता पण फणस आहेत. मी दाखवते आपल्याला. आणि तिथे पण लांब झाडावर ना खूप सारे फणस एकदम आहेत. तर काय माहिती नाही आता काय होणार आहे. आणि काय होणार आहे माहिती आहे का दुसरं, शेती. आता ज्यांनी मे महिन्यात शेती लावली आहे ना, ते पूर्वी पूर्वी कसं असायचं की एकत्रितपणे सर्वजण काम करायचे, पेरणी एकत्रितपणे, त्याच्यानंतर मग ती दाढ काढणे आणि मग ती लावणी, सगळे एकत्रितपणे कामं करायचे. पण आता ह्या पावसाने पूर्ण फसवल्यामुळे काय केलं आहे लोकांनी, मे महिन्यातच पेरणी केलेली आहे. त्यामुळे आता भात कापणीसुद्धा मागे पुढे होणार आहे. काही जणांची बा असं भात मोठं वाढलेलं दिसेल काही दिवसांनी, तर काही जणांचं कमी. तर असं सगळं पावसामुळे पूर्ण तारतम्य बिघडलेलं आहे आणि लोकही वैतागली आहेत, काय माहिती नाही. तर आपण थोडंसं मळ्यात पण जाऊया, निरीक्षण करूया काय परिस्थिती आहे.
बांधून काढलं पाहिजे त्यांनी सगळं.
अगं इथे शेत नाही लावलं
ते लावायचं आहे अजून.
<laughs> तर पूर्वी कोण मला घेऊन नाही आलं, कोणाला न सांगता एकटंच यायला पाहिजे होतं. हम्म. काढ काढ.
काढता नाही का?
हम्म. आता चमकतो चमकवते तुझ्या नवऱ्याला.
आम्ही कसं
हो, तुझ्या नवऱ्याला चमकवते, थांब.
आम्ही कसं माहिती आहे, बसून पण काढतो, उभ्याच्याने पण, झोपून पण काढतो.
हम्म. हम्म.
पाण्यावर अवलंबून असतं ना आमच्या इकडे कोकणी लोक.
हम्म.
त्यांची त्यांची पण घे.
हम्म.
हा शेतकरी मी सुद्धा करायला घेतलं असतं, ते शेतकऱ्याला कसली लाज.
माहिती आहे ना गावचा ना.
हम्म. तिकडे सगळे सगळे आपण भंडारवाडे ह्यांना ओळख, तुम्हाला ओळखते, ह्यांना ओळखते, अं, नाही ह्यांना ओळखत नाही.
आम्ही दोघं नवरा बायको, ते दोघं नवरा बायको.
हे इकडे वाटतं शिवगणवाडीत राहतात वाटते
हा दादा मित्र असं असं ना असं सांगितलं असं. होय.
तुम्हाला.
आमच्या घरात असतात ते मोठ्या दिरांकडे.
आता झाला मी आता तुमका काय सांगू तुमका मी
हो काय?
ते बाबांना आईला नाही माहिती आहे.
हम्म.
सगळ्यांना माहिती आहे.
हा.
जाऊ आता नेहमी तुमच्या जातो तिकडे.
पाऊस आला ग. पाणी पडतं याच्यावर.
पाऊस पडायला लागला. बघ कशी पटापट लावते ती बघ.
सवय झाली आहे ना.
अरे यावर्षी नांगरणी ना बैलांची,
बैलांची नांगरणी काय मशीन लग्नात.
सगळ्यांकडे मशीनच झाल्या.
होय हो, त्याच्यामुळे बैलांची नांगर.
सुधारित शेतकरी, शेतकरी सुधारित म्हटलं.
हा. होय हो.
हे मासे वगैरे पण येतात का या पाण्यामध्ये?
हा, येतात मासे.
माझ्या पायाखाली काहीतरी लागतंय म्हणून म्हटलं.
नाही, छोटे छोटे असतात ते, मोठे आहे.
हो काय? मग ही शेती कोणाची आहे? हा मळा कोणाचा आहे?
हा मला तुमचाच आहे.
हो काय?
हा, मग सासूबाईची शेती करतो आम्ही.
हा बरं बरं बरं. मग लेक कुठे? लेक शाळेत? तुझं शिक्षण किती?
मी S S C S S C pass आहे मी.
एस एस सी पास आहे. मग पुढे का नाही शिकला?
थोडीशी आमची परीक्षेची नोकरी तेवढी कसंही कॉलेजला होती.
हो काय? हम्म. या वर्षी पाऊस मे महिन्यात पाव पडलो ना, मग तुम्ही काम कामाची सुरुवात कधी केला?
ए ए ए ए ए.
हा, कामाची सुरुवात कधी केला?
आठ दिवसापूर्वी.
मग मे महिन्यात नाही केला हो पेरणी?
मे महिन्यात पेरणी झाली, पेरणी केलेली होती पण सगळं जास्त पाऊस पडल्यामुळे संप- सर्व हे खराब झालं सर्व.
हा, कधी जास्त पाऊस पडला?
मे महिन्यात.
मे महिन्यात. मग तुम्ही पेरणी कधी केली? मे महिन्यात, जून महिन्यात केली ना?
मे महिन्यात केली होती पेरणी, ते सर्व खराब झाले, म्हणजे प- पुसून गेलं सर्व.
हा, मे महिन्यात केली म्हणून. पण नेहमी आपण जून महिन्यात करतो ना.
हो. होय, लवकर केली होती त्यांनी.
अच्छा अच्छा अच्छा. मग आता काय काय जणांनी मे महिन्यात केली पेरणी आणि काय काय जणांनी जून महिन्यात केली.
हो. हो.
जून महिन्यात म्हणजे टायमाप्रमाणे आहे ना.
हा हा.
पण मला मग सांग यावर्षी कसं झालं?
या वर्षी पाऊस जास्त पडल्यामुळं शेतीची कामं रखडली गेली, थांबली गेली.
अरे पण तुमची नक्षत्र असतात ना, नक्षत्राप्रमाणे तुम्ही करताय ना पेरणी बिरणी.
नक्षत्र असतात पण नैसर्गिक पण ती नैसर्गिक संपत्ती आम्ही काय बोलू शकत नाही, निसर्गावर अवलंबून.
हा पण ते निसर्ग बदललो पूर्ण,
हो.
पूर्ण बदललो. इकडे इकडे बघ, निसर्ग पूर्ण बदललो.
हा. हो.
मग आता काय काय जणांनी ज्यांनी मे महिन्यात पेरणी केली तर त्यांची भाता आता लवकर होतील कापू.
हा. नाही होणार कापूस लवकर, कारण ते रुजलीच ना, पाऊस जास्त पडला त्याच्यामुळे सर्व कुसून गेलं ते पूर्ण.
हो काय?
हा अच्छा, त्याच्यामुळे उशीर झाला.
हा, मग आता बहुतेक लोकांचं नुकसान झालं काय?
भंडारवाडीचं सर्व लोकांचंच नुकसान झालं.
आणि तुमचा
आपलं हे एवढंच आहे, एकच दळा.
तुमचा एकच जळा.
हा एकच दळा, तेवढंच कुसलं, बाकी नाही.
मग आता तुमचं उत्पन्नाचं साधन काय दुसरा?
आमचं उत्पन्न साधन म्हणजे शेतीच व्यवसाय, दुसरं कायच नाही, किंवा गडी मजुरी.
हो काय?
हा.
अच्छा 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 अच्छा. मग आता ती लावणी करते.
हा.
लावणी लावायला लगेच सुरुवात पण
हा. हा. हे असं कसं लाव?
सुरुवात पण ही एक काडी आहे की दोन काडी?
हा सर. सुवर्ण सुवर्णा.
ना पण ते एक काडी की दोन काडी?
नाही नाही, हे आवाज होतो त्याचा, जेवढं भेटेल तेवढं घ्यायचं.
अच्छा अच्छा अच्छा, असं आहे काय?
हम्म.
लाव ना तू पण, जा लाव जा, ते राहू दे, जा ना.
हा लावतो. हे घ्या, हे घ्या.
बैलाची नांगरणी नाही का रे यावर्षी?
सगळ्या मशिनी निघाल्यात ना, त्याच्यामुळे बैलांची नांगरत ना.
हा.
दुपार होईल ग एवढी सगळी पूर्ण व्हायला, एवढी पूर्ण व्हायला दुपार होईल.
हा दुपार.
हा हम्म काय नाही घेऊन चाललं? हा दळ्यात.